आणि मनसे प्रमुख राज ठाकरे आहेत उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख आहेत काँग्रेस पक्षाचे प्रतिनिधी आहेत दाव्या पक्षांचे प्रतिनिधी आहेत राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे शशिकांत शिंदे आहेत त्यांचे प्रतिनिधी आणि आजच्या बैठकीमध्ये मोर्चाचं नियोजन आणि मोर्चा नंतर पुढे काय हा जो एक महत्वाचा विषय आहे त्याच्यावर चर्चा होईल आणि एक तारखेचा मोर्चा संपल्यावर व्यासपीठावरून काय या संदर्भात आपल्याला उत्तर मिळेल जसं आदित्य ठाकरे परवा शिवसेना उघाट्याच्या मेळाव्यात मतदार यादीच्या धोरा संदर्भात पवार प्रेझेंटेशन केलं काही पुरावे तसंच आज मनसेचाही मेळावा होतो आहे आणि मत चोरी संदर्भात हे खळबळ ज्यांना सादरीकरण केलं जाणार आहे अशी माहिती विधानसभा नंतर राज ठाकरे यांनी एक विधान केलं होतं जे आम्ही केलं की मतं जातात कुठे मतं गेली कुठे आणि नक्कीच राज ठाकरे त्या संदर्भात काही वेगळी माहिती देणार असते मद्दार, मद्दार, तर निवडणूक आयोगाला गांभीर्याने विचार करावा लागला आदित्य ठाकरे यांनी वरळीच्या एका मतदारसंघातली दुबार मतदार मृत मतदार या संदर्भातला पर्दाफाश केला राहुल गांधीने तर देशभरातल्या मतदार यादीतल्या घोटाळ्यांचा पर्दाफाश केला आता राज ठाकरे त्यांच्या पद्धतीनं जर काही वेगळी माझ्या समोर आणत असतील तर त्याकडे गांभीर्यानं पाहावं लागेल आणखी एक विषय होता की जे आंदोलन सुरू आहे शेतकरी कर्जमाफी आणि अनेक मुख्यमंत्र्यांनी चर्चेची तयारी दर्शवली आज मुंबईत भक्ती चर्चा होणार आहे आणि त्यानंतर आंदोलनाची गुणकीदिशा भक्ती करून जाहीर करतील दरम्यान जरांगी पाटलांनी आंदोलनाला पाठिंबा आहे ते स्वतः नागपुरात आहे जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही बच्चू कडू हे लढवळे नेते आहेत मनोज धरांगे पाटील हे मुंबईतून आपल्या मागण्या मान्य करून गेले बच्चू कडूंना यश मिळालं सातबारा कोरा करण्यासंदर्भात तर आम्ही नक्कीच स्वागत करू कारण सातबारा कोरा ही संकल्पना आणि संज्ञा शिवसेनेत ही उद्धव ठाकरे साहेब कि साता कोरा झालाच पाहिजे यासाठी आम्ही सातत्यानं संघर्ष करतोय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी त्यासाठी कर्जमाफीही केली आणि आताही त्या पद्धतीनं कर्जमाफी व्हावी ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे की मुंबई क्रिकेटच्या राजकारणात शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस अशी भीती बघायला मिळते काल जी एम सी ए संदर्भातली बैठक झाली त्यातही पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकुशतेचं कौतुक केलेलं आहे एक लक्षात घ्या की हा क्रिकेटचा विषय आहे त्यात राजकारणी घुसलेले आहेत एकेकाळी मुंबईतले उत्तम उत्तम क्रिकेटपटू आणि क्रिकेट क्षेत्रातले प्रशासक हे एमसीएच्या बोर्डावर आले होते गेल्या काही दिवसामध्ये एम सी ए क्रिकेटचा जो काही बिझनेस किंवा व्यापार झालेला त्याच्यामुळे प्रत्येकाला असं क्रिकेटच्या या खेळामध्ये म्हणजे पडद्यामागच्या मैदानाबाहेरच्या खेळामध्ये आपण सहभागी व्हावं एक मात्र नक्की भारतीय क्रिकेटला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम शरद पवारांनी केलं त्यानंतर अनेकांचे डोळे च्या एमसीए कडे वळले आय पी एल असेल इतर काही गोष्टी असतील भारतीय जनता पक्षाचा आणि एमसीएचा कधी फार संबंध आला नव्हता तो गेल्या तीन चार वर्षापासून यायला लागला प्रत्येकाला मुंबई क्रिकेट बोर्डावर जायचे आहे ते गेल्यामुळे क्रिकेटचं काय कल्याण होणार आहे मला माहित नाही प्रत्येकाला प्रत्येक पक्षाला वाटतंय की कि मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजे ऑल पार्टी बोर्ड आहे आमच्या पक्षाच्या घ्या त्यांच्या पक्षाच्या घ्या मग आमचे दोन घ्या त्या बोर्डावर ऑल पार्टी टक्के शंभर टक्के मी पक्षाचा संबंध जसा डायरेक्ट मानत त्या पण प्रत्येकाला वाटत की मी वा तिथे पाहिजे चला थँक्यू देखील एक नोव्हेंबर को चुनाव के खिलाफ मुंबई में ऑल पार्टी सब पक्षीय एक रैली होगी मोर्चा होगा आंदोलन होगा उसमें सभी पार्टी के नेतागण उपस्थित रहेंगे शरद पवार साहब रहेंगे उद्धव ठाकरे जी रहेंगे राज ठाकरे जी रहेंगे एनसीपी के शशिकांत सिंधे जी रहेंगे लेफ्ट पार्टी के सभी नेतागण रहेंगे रहेंगे और हम दिल्ली को दिखाएंगे कि आपने जो घोटाला किया है वो महाराष्ट्र में हम होने नहीं देंगे आज एक ऑल पार्टी मीटिंग है वाई बी चौहान सेंटर में उसमें आगे की रणनीति जो है उसके ऊपर हम चर्चा